मला दीड तास मारहाण केली.
बर
हा, कडी लावून चौघ जणांनी मारलेला आहे मला.
बर
मला औषध पाजण्याचा प्रयत्न केला.
बर
आज आज मी जर घर सोडलं नसतं तर मला आज वैष्णवीचीच वेळ आली असती.
बर
पोलीस प्रशासनाच्या संगनमतानेच चालू आहे हे, असं वाटतंय आम्हाला पण.
असं तुम्हाला वाटतंय? आम्हाला वाटतंय.
हा, जवळूनच आरोपी फिरतात ना, आम्हाला पाहुणे ते सांगतात सगळे की जवळच आरोपी आहेत म्हणून.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या समोरच्या बाजूला आमरण उपोषण केलं जात आहे आणि खरं तर कौटुंबिक वादातून हा प्रकरण झालं होतं. त्याला अकरा तारखेला येणाऱ्या एक महिना जवळपास होतो आहे आणि हे जे कुटुंब पीडित कुटुंब आहे हे आमरण उपोषण या ठिकाणी करत आहे. खरं तर टेंभुर्णी पोलीस स्टेशन त्यांच्या पद्धतीनं तपास चालू असताना ह्यांना आमरण उपोषणाची का वेळ आली हे आपण त्यांच्याकडनं अधिक जाणून घेणार आहोत. खरं तर चित्रा भोसले या महिलेला कौटुंबिक वादातून मारहाण करून प्रकरण जे आहे वैष्णवी वाघ हे प्रकरण ताजं असताना इथं पण महाराष्ट्रामध्ये खरं तर महिला सुरक्षित आहेत का हा मोठा प्रश्न आहे. आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशन या संदर्भात अधिक तपास करत असताना आमरण उपोषणाची का वेळ आली हे आपण विचार करू. ताई, काय सांगाल की आमरण उपोषणाची वेळ तुमच्यावरती का आली?
का आज एक महिना झालं,
इकडं पुढं बघा,
आज आज एक महिना झालं की आज एक महिना झालं की चार आरोपी आ- फरारच आहेत आणि एकच आरोपी अटक केला आहे.
हात खाली हात खाली घ्या. हां, बर बर
तर मला न्याय पाहिजे.
तुमची काय मागणी काय आहे नेमकं?
मागणी काय, मला आरोपी हजर पाहिजेत,
आरोपी एक जणाला पोलीस स्टेशन हजर केलंय की
चार आरोपी हजर पाहिजेतच.
चार पाहिजे,
हं, त्याशिवाय उपोषण मी सोडणारच नाही.
सोडणार नाही. पोलिसांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं का सकाळपासून तुम्ही इथं बसला?
नाही, काय नाही त्यांनी, नाही, काहीच नाही.
आश्वासन दिलं नाही. प्रमुख मागणी काय असणार आहे? आणि त्यावेळेस मी तुमची बातमी दाखवली होती, ज्यावेळेस मारहाण झाली तुम्ही दवाखान्यात होता, काय परिस्थितीतून कुठं कुठं मार मारलं होतं तुम्हाला?
मला दीड तास मारहाण केली.
बर
हा, कडी लावून चौघ जणांनी मारलेला आहे मला.
बर
मला औषध पाजण्याचा प्रयत्न केला.
बर
आज आज मी जर घर सोडलं नसतं तर मला आज वैष्णवीचीच वेळ आली असती.
बर प्रमुख मागणी तुमच्या आरोपींना फक्त अटक करायची अशीच आहे,
एवढीच एवढीच अपेक्षा आहे, त्यांना अटक व्हावं.
अटक व्हावी.
हा
आज महिना झाला हा प्रकरणाला, बरोबर? म्हणजे अकरा तारखेला महिना होत आहे, एक महिना झाले.
हा, एक महिना झाला. हा, एक महिना झाला.
ते प्रमुख तुमची मागणी अटक करावी.
अटकच करावी त्यांना.
टेंभुर्णी पोलीस स्टेशन त्यांच्या पद्धतीने तपास तर सुरूच आहे की, तर आमरण उपोषण का करावं वाटलं तुम्हाला?
त्यांच्या संगनमतानेच चालू आहे ना हे सगळं,
कोणाच्या
पोलीस प्रशासनाच्या संगनमतानेच चालू आहे हे, असं वाटतंय आम्हाला पण.
असं तुम्हाला वाटतंय? आम्हाला वाटतंय.
हा, की जवळूनच आरोपी फिरतात ना, आम्हाला पाहुणे ते सांगतात सगळे की जवळच आरोपी आहेत म्हणून, तरी सुद्धा पकडलं जात नाही.
बरं, मग पकडलं जात, त्यामुळे तुम्ही आमरण उपोषणाला.
त्यामुळं आम उपोषणाला बसली मी.
खरं तर न्याय हा प्रत्यक्षित आहे. चित्राचे भाऊ आपल्यासोबत आहेत. साधारणतः हे तपास चालू असताना सुद्धा आमरण उपोषण आपण सर्वांना घेऊन सहपरिवार घेऊन उपोषणाला बसलेला आहे. मेन मागणी काय असणार?
मेन ते चारही जे आरोपी आता फरार आहेत त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
का तर त्यांच्या सार वारंवार धमक्या येत आहेत आम्हाला, जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत.
हम्म. हा. हा.
वकील असल्या कारणानं ते म्हणते आम्ही आरोपी आहे, आमचे मित्र आहेत, गुन्हेगार घालू, तुम्हाला गोळ्या घालायला लावू, केस माघारी घ्या, तुम्ही तक्रार माघारी घ्या, तुम्ही आमचा नाद करू शकत नाही, आमच्याकडे पैसे भरपूर आहेत.
हा. हम्म. बर. हा. बर. हा. हम्म.
ह्या गोष्टीचा घमंड त्याला आहे वकील असण्याचा, त्यामुळं आम्हाला जास्त भीती आहे.
बर.
त्यामुळं आरोपी तात्काळ अटक झाली पाहिजेत अशी आमची मागणी आहे पूर्ण, नाही तर आमच्या जीवाला धोका आहे सगळ्या परिवाराच्या.
बर. अरे
ज्यावेळेस त्याला मारहाण केली तेव्हाच आम्ही त्यांचा विषय सोडून दिलेला आहे. त्या त्यावेळेस ते पण आमच्यासाठी मेलेत आणि हे पण मेले.
बर.
आम्ही माझी तुम्हाला पहिलं पण सांगितलं की मी हिला माझी आई म्हणून सांभाळणार आहे, त्यामुळं आम्हाला काय त्यांच्या काही राहिलेलं नाही.
बर.
आमच्या ज्या वस्तू त्यांनी आम जबरदस्ती आमच्याकडून ज्या वस्तू त्यांनी घेतलेल्या आहेत, आमचा माझं स्वतःचं अठरा वर्ष जुनं दुकान आहे, सोनं नाणं आमच्याकडून घेतलेलं आहे, आधीमध्ये पैसे घेतलेले आहेत त्यांनी, मोबाईल घेतलेला आहे, ह्या गोष्टी आमच्या आम्हाला रिटर्न कराव्यात अशी आमची तीव्र मागणी आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
त्यांनी काय केलेलं आहे, आरोपीचं नाव निलेश भोसले वकील असल्यामुळं त्या आरोपीचं नाव नंबर दोन नंबरला नाव टाकलेलं आहे त्यांनी, ते आम्ही एक नंबरला करा म्हणून सांगितलेलं आहे.
हा. बर. म्हणजे मेन हा.
मेन आरोपी तोच आहे आणि त्यांनी करताना आता त्यांचं काय संगनमत झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी आरोपीचं नाव वरती खाली केलेलं आहे, ते व्यवस्थित सरळ करून घ्यावं, एक नंबरला निलेश भोसले आरोपी करावा.
हा. बर. अजून
आरोपी जर ह्यांना जप अटक होत नसले, जर ह्यांना आरोपी सापडत नसले, जर हा निलेश भोसले वकील असल्यामुळं जर एक पाऊल ह्यांच्या पुढं असेल तर त्याची प्रॉपर्टी, गाडी, जी जमीन जुमला आहे ते जप्त करावं, जेणेकरून तो त्या निमित्ताने तरी अटक केला जावा.
हा. हम्म. हम्म. ती एक मागणी असणार आहे.
ही एक स्ट्रॉंग मागणी आहे आमची.
तर अशा पद्धतीनं जर सरकार वैष्णवी हगवणे प्रकरण हे ताजं असताना सुद्धा टेंभुर्णीसारख्या ग्रामीण भागामध्ये चित्रा भोसलेसारख्या महिलेला सुद्धा अमानुषपणे कौटुंबिक वादातून मारहाण होते आणि या मारहाणाची दखल घेतली जात नाही असंच या साधारणतः चित्र या ठिकाणी दिसतं. त्यामुळेच की यदा कदाचित त्यांना आमरण उपोषण करण्याची आणि न्याय हक्कासाठी संविधान मार्गाने या ठिकाणी चित्राताई भोसले असतील, त्यांचे भोसले परिवारातील सर्व सदस्य या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आणि त्यांना जो काही आरोपींवर जी मागणी त्यांची आहे त्यासाठी आमरण उपोषणाला पोलीस स्टेशनच्या समोरच्या बाजूला बसलेले आहेत. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.